धन्यवाद सभापती महोदय.
हो.
सभापती महोदय, दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी TET जुनी पेन्शन अनुदान संच मान्यता निकष आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती संदर्भामध्ये 94,600 शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शाळा बंद आंदोलन केलं होतं.
हे पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नंतर.
त्यांना स्वतःला अधिकार आहे, आपल्यावर जर अन्याय होत असेल तर एखादा मोर्चा काढणं वगैरे आंदोलन करणं, पण त्या संदर्भात माननीय शिक्षण संचालकांनी एक दिवसाचं वेतन कापण्यासंदर्भात त्यांनी आदेश काढला आहे. आम्ही त्या दिवशी आंदोलन केलं होते तो दिवस सुट्टीच्या दिवशी भरून काढू, पण त्यांचा पगार कपातीचा जो आदेश काढला आहे तो आदेश मागे घ्यायला हवा. या ठिकाणी मंत्री महोदय त्यांना घोषणा करायला सांगावी.
कोणते मंत्री महोदय आहेत? पंकज भोयर, बोला.
या संदर्भात जी सुट्टी रद्द करण्यात आलेली आहे ती कुठेतरी भरून काढण्यात येईल आणि शिक्षकांचं नुकसान होऊ देणार नाही याची काळजी घेण्यात येईल.
शिक्षकाचं नुकसान होणार नाही आणि विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही.